खूप दिवसानंतर आमचे बाबा आमच्या तावडीत सापडले, त्यामुळे दिवाळी आणि नणंदच्या लग्नाची तयारी आणि दि लग् नणंदच्या लग्नाच्या तयारीत एवढे बिझी की दिवाळी कधी संपली काही कळलंच नाही. परंतु आम्ही या सर्वांमध्ये आपल्या बाबासोबत घालवायचा वेळ कसाही मॅनेज केला आणि आम्हा स आम्ही सर्वांनी दिवाळीच्या सुट्ट्या फुल एन्जॉय केल्या. या केळवणमध्ये एक वेगळीच मजा. तुम्ही बघतच आहात की तो केळवण फक्त नणंदचा नाही तर माझ्या दोन मुलींचा सुद्धा सर. हे आहे माझ्या सासरचे घर. इथे होतं माझ्या नणंदचं लग्न. नणंदच्या लग्नाची तयारी, विविध पूजा तुम्हा सर्वांना माहीतच आहे. आपल्या महाराष्ट्रात स्त्रियन लग्नामध्ये किती प्रकारच्या पूजा केल्या जातात. तुम्ही बघितलं असेल ना, हे चूल तयार करणे. ही आहे नणंदच्या लग्नाची थाली आणि हा हा आहे नणंदच्या लग्नाच्या हळदीच्या दिवशी जेवणाची मेजवानी. ही पूजा तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे. शेवटी हे सगळं करता करता वेळ कधी निघून गेला काही कळलंच नाही. मग शा कॉलेज जॉईन करण्याची वेळ आली आणि वाचलेले जे दिवस होते ते फक्त आमचेच होते, म्हणजे माझे आणि माझ्या मुलांचे आणि मा त्यांच्या बाबांचे. कारण त्यानंतर परत आम्हाला बाबाशी कधी भेट होईल आम्हाला माहीत नाही आणि आम्ही वेळ वाया जाऊ देणारच नाही. त्यामुळे आम्ही निघालो गडचांदूरला, म्हणजेच अमलनाला डॅमच्या गार्डनमध्ये. तिथे आम्ही फुल एन्जॉय केला. मुलांनी बाबासोबत बोटिंग केली आणि त्याचबरोबर डॅमवर वाहत्या पाण्यामध्ये आम्ही आमच्या मुलांनी आंघोळ करत या दिवाळीची मजा घेतली. काय माहिती परत अजून बाबांना भेटायला किती दिवस लागतील, त्यामुळे बाबांसोबतचा हा वेळ बिलकुल पण वाया जाऊ द्यायचा नाही असं ठरवत आम्ही रोज कुठे ना कुठे फिरायला गेलो. बघताय ना माझ्या मुली कशा एन्जॉय करते. नंतर माझ्या बाबांचा बड्डेसुद्धा होता. मग काय, बड्डे असताना आम्ही गावाला जाणार असं कसं? मग आम्ही बड्डेच्या दिवशी मीना बाजारला गेलो. मीना बाजारामध्ये सुद्धा मुलांनी पाहिजे तेवढं एन्जॉय केलं.
बाबांनासुद्धा आता आमच्या खर्चावर कंट्रोल करता येत नव्हता, कारण त्यांनासुद्धा माहिती आहे की आता हे गेले तर परत किती दिवसानंतर येणार. मग परत त्यांचा एकटेपणा सुरू होतो. मला इथे राहताना जितकं एकटं वाटतं त्यापेक्षा जास्त आमच्या बाबांना तिथे एकटं राहायला वाटतं, कारण इथे माझ्यासोबत माझे मुलं असतात. त्यामुळे बाबासुद्धा त्यांच्यासोबतचा वेळ पूर्णपणे एन्जॉय करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करायचा प्रयत्न करत असतात. म्हणून मुलगा म्हणतो, बाबा तुम्ही कधी येणार? आई आपण गावाला कधी जाऊ? सायंकाळी परत आम्ही हॉटेलमध्ये गेलो. तिथेसुद्धा आम्ही सायंकाळचं जेवण आम्ही बाहेरच केलं.
पाडू नको त्याला.
अशा प्रकारे आमचे हे दिवाळीचे दिवस संपले, म्हणजे सुट्ट्यांचे दिवस संपले आणि परत आम्ही आमच्या कॉलेजकडे वळलो.
आ- हा ये ये बाबा ये. ये ये.
आता समोर फक्त बाबांची वाट एवढेच.
जा, व्हेरी गुड, गो स्लो. हळूहळू बेटा, हळूहळू जायचं.
मुलांनासुद्धा सतत वाटत असतं की कधी जायचं बाबाकडे. त्यांचासुद्धा एकच प्रश्न असतो, कधी जायचं बाबाकडे? बाबाचा फोन आला तर बाबा तुम्ही कधी येता? आणि मलासुद्धा वाटत असतं कधी जायचं बाबाकडे.
आधी पहिले नाश्ता करू म्हणते बेटा, चल.
खरंच सर्व फॅमिली एकत्र असणे खूपच गरजेचे आहे. हे प्रत्येक सेकंदला मला जाणवत असतं. मग मनाला म्हणते, हे सगळं काही आपण कशासाठी करतो? आपल्या मुलासाठीच तर. खूप कठीण आहे परंतु हे सगळं मुलांसाठी सुद्धा आणि माझ्यासाठी सुद्धा. मिस you बाबा.
तो कुठचा आहे त्याचा कुठे जाऊन त्याचा काय हा हो काय कारण माणूस दिसतो. हा, जाऊ जाऊ जाऊ.
हे कसं चालेल बेटा, हालत आहे फक्त पाण्यावर आहे तर.
थोडं फोटो काढशील आमचा? सेल्फी घे ना, सेल्फी.
बघ बेटा, आता तिकडे बघ सगळीकडे.